120 कोटींचा घोटाळा उघड करणाऱ्या पत्रकाराची हत्या, मृतदेह सेप्टिक टँकमध्ये टाकून केलं फ्लोरिंग. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यामध्ये एका पत्रकाराची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली. 3 दिवसांपासून बेपत्ता होता. एका कंत्राटदाराच्या आवारातील सेप्टिक टँकमधून पोलिसांनी पत्रकाराचा मृतदेह बाहेर काढला. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यू झालेल्या पत्रकारानं बस्तरमधील 120 कोटी रुपयांच्या रस्ते बांधकाम प्रकल्पातील कथित घोटाळा समोर आणला होता. हा घोटाळा समोर आल्यानंतर सरकारनं कंत्राटदाराच्या कारभाराची चौकशी सुरू केली होती. त्यानंतर बेपत्ता झालेल्या पत्रकाराचा मृतदेह सापडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 जानेवारीच्या रात्रीपासून बेपत्ता असलेले 33 वर्षीय पत्रकार मुकेश चंद्राकर यांचा मृतदेह शुक्रवारी संध्याकाळी बिजापूर शहरातील चट्टनपारा भागातील एका कंत्राटदाराच्या आवारातील सेप्टिक टँकमधून सापडला. मुकेश चंद्राकर बस्तर जंक्शन नावानं यूट्यूब चॅनल चालवत होते. या प्रकरणी छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव यांनी गंभीर दखल घेतली असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा दिली जाईल, असंही त्यांनी म्हटलं. मुकेश चंद्राकर यांचा मृतदेह त्या जागेतून सापडला तो परिसर कंत्राटदार सुरेश चंद्राकर यांचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कॉम्प्लेक्समध्ये बॅडमिंटन कोर्ट आणि नोकरांची घरं आहेत. बिजापूरचे रहिवासी पत्रकार मुकेश चंद्राकर हे 1 जानेवारीच्या रात्रीपासून घरातून बेपत्ता होते. यानंतर त्यांचा मोठा भाऊ युकेश चंद्राकर यानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मुकेश चंद्राकर बेपत्ता झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आणि सुरेश यांच्या मोबाईल क्रमांकाच्या लोकेशनच्या आधारे मुकेश चंद्राकर कंत्राटदाराच्या आवारात असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं. पीडित व्यक्तीच्या भावानं कळवलं की मुकेश 1 जानेवारीपासून बेपत्ता आहे. आम्ही कारवाई सुरू केली, सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि त्याचे शेवटचं लोकेशन देखील सापडलं. संध्याकाळी एका टाकीमध्ये मुकेशचा मृतदेह सापडला, असे एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले.